नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार, किती वाढणार, कशामुळे वाढणार, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण यावेळीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा सांगा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. स्क्रीन होऊ शकता, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. कांदा द्राक्ष पिकांना हमीभाव मिळण्यासह शासनाने शेती उत्पादक मालाची व लागवडीची माहिती घेऊन आयात निर्यात धोरण ठरवण्याची मागणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील खासदार भास्कर भगरे यांनी संसदेत केले आहे. केंद्र शासनाच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. कांद्याच्या घसरलेल्या दरामुळे कांदा उत्पादकांकडून ठिकठिकाणी केंद्र शासनाच्या निर्यात बंदी विरोधात आंदोलन होत आहे. यावर खासदार भगरे यांनी सरकारचे लक्ष वेधले आहे. संसदेत बिल्स ऑफ लेडिंग विधेयकावर चर्चेत खासदार भगरे यांनी संधी मिळाल्यानंतर या विधेयकावर बोलले होते. ते म्हणाले की या विधेयकाने व्यापार सुलभ होण्याऐवजी काही महत्त्वाच्या अडचणी व गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीतच कवडीमोल भाव शेतकऱ्यांना अगोदरच भेटतो आहे. दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावं अशी शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा राहिली आहे. आणि अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शॉर्ट बंद बघितला. कांदा संदर्भातील महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. धन्यवाद. व्हिडिओ पुढे तोपर्यंत इथेच थांबतो आहे. महाराष्ट्राचे शिवाय धन्यवाद आणि सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा नका. तर भेटूया पुढील, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.